नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर मुंबई पुण्यामध्ये राहत असाल आणि तुम्ही जर कोकणामध्ये एखादी प्रॉपर्टी घेतली असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला कोकणातील पद्धतीचं घर किंवा ती जर प्रॉपर्टी डेव्हलप करायची असेल आणि ती जर कशी करायची हा जर तुमच्या समोरचा प्रश्न असेल तर आम्ही तुमच्यासाठी एक सोल्युशन घेऊन आलेलो आहोत. मी निलेश पवार, स्वतः एक सिव्हिल इंजिनियर असून गेली 15 वर्ष आम्ही कोकणामध्ये जांभ्या दगडामध्ये सर्वात सुंदर घरे बांधण्याचं काम करत आलेलो आहोत. आम्ही नेहमी आमच्या साईटवरती कोकणामध्ये मिळणारं नैसर्गिक मटेरियल जसं की जांभा दगड, जो निसर्गतःच थंड आहे आणि जो वापरल्यामुळे घरामध्ये थंडावा निर्माण होतो, ज्यामुळे बाहेरील उष्णतेचा त्याच्यावरती फारसा परिणाम होत नाही आणि घरामध्ये गारवा तसाच कायम राहतो, हे मटेरियल आम्ही वापरत असतो. या मटेरियलच्या वापरामुळे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ते कोकणातील एक त्याला साजेसं एक टेक्स्चर आहे किंवा कोकणातला एक साज असतो, त्या घराला आम्ही देण्याचं नेहमी काम करत असतो. आम्ही आमच्या साईटवरती नेहमीच कुशल कामगार आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आमचं काम पूर्ण होत असतं, त्यामुळे त्याची जो दर्जा आहे तो नेहमी 100% चांगलाच तयार होत असतो. सोबतच आम्ही आमच्या सेवेमध्ये RCC घरं, लोड बेरिंग घरं, पेविंग वर्क्स, जांभ्या दगडामधले रोड्स, कॉन्क्रीटच्या भिंती, गार्डन्स यांच्यासारखी कामं आम्ही तुम्हाला करून देत असतो. गेल्या 15 वर्ष आम्ही शेकडो ग्राहकांचं काम आम्ही कोकणामध्ये केलेलं आहे. सोबत आमच्यासोबत असलेले ग्राहक यांच्यासाठी आम्ही कॉम्प्लिमेंटरी म्हणून कोकणात मिळणारी आपली हापूस आंब्याची झाडं, नारळाची झाडं, सुपारीची झाडं आम्ही त्यांना एक कॉम्प्लिमेंटरी म्हणून घराच्या शेजारी लावून देतो. त्यामुळे भविष्यामध्ये ते त्यांच्या झाडांच्या फळांचा आनंद चांगल्या प्रकारे घेऊ शकतात. तुमचंही जर कोकणामध्ये असंच काहीतरी काम असेल आणि ते जर तुम्हाला करून घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. आम्ही तुमचं काम नेहमीच चांगल्या पद्धतीने करण्यासाठी कटिबद्ध राहू. धन्यवाद.